नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, आज आपण पिठाची कणिक मळणार आहोत आणि ते शिर्डीसाठी मळणार आहोत. म्हणजे भरडा केलेला आहे, त्याची आपण कणिक मळायची. आणि त्यांना रोज सकाळची उठल्यानंतर मी स्वतः काय करते, पीठ मळून छोटे छोटे आपले लाडू छोटे छोटे लाडू बनवायचे आणि त्यांना रोज खायला द्यायचे. आता आपण पीठ मळूया, आपल्या शेळणी पा पाल्यासाठी लागणार आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. मी ते कणिक मळून ठेवली होती काय, आता अशी कणिक मळायची, अशी एकदम मऊ असली निबार असली तरी चालते, त्याचं काय नाही. आणि असे छोटे छोटे मी तुम्हाला दाखवते, असे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घ्यायचे, असे छोटे छोटे बॉल, छोटे छोटे. आणि ते केल्यानंतर ना असं म्हणजे करडांसाठी तर अनेक छोटे बनवायचे, म्हणजे काय होतं त्यांनी खाल्ल्यानंतर ना ते कणिक असल्यामुळं त्यांच्या तोंडामध्ये असं गुंतून बसतं, त्यांना असं खाता येत नाही पटपट, म्हणून लय मोठे घ्यायचेच नाही. जेवढे आपल्याला छोटे छोटे पीठ लावून थोडे थोडे छोटे छोटे करायचे. मी असे अनेक सगळे बनवून घेते. आणि हे रोज सकाळी उठल्यानंतर ना करडांसाठी पाच आपण जे ठरवून देईन पहिल्या दिवसापासून जेवढे देणार तेवढे आपण ते रोजचे रोज त्यांना द्यायचे. तुम्ही सकाळी देऊ शकता किंवा संध्याकाळी देऊ शकता, दिवसातनं दोनदा दिलं तरी पण चालतं. गहू, मका असं आपल्या घरात जे धान्य असतं त्याचं सगळ्याचं मिक्सचर करून जरी एक पेंडीचं काम होतं, म्हणजे पेंड जी द्यायची आपल्याला तीही पण देऊ शकतो, पेंड बी देऊ शकता. आता मी अशी बॉल बनवून घेतले ते आता आपण शिर्डीला देऊया. चला तर हे पहा, हो का, आपण शिर्डीसाठी असे छोटे छोटे बॉल केले होते ना, ते आपण तिला दिलेले. जे एकदम छोटे छोटे केले की हो का पटपट ते संपवते, एकदम पटपट. त्याच्यामुळे जेवढे छोटे बनवता येते तेवढे छोटे तुम्ही बनवा. ते हो का हातसुद्धा लावून देत नाही की लगेच संपून टाकते. आणि जर आपण असं आणि गहू वगैरे जर ठेवला तर त्यांना ते पचत बी नाही. जेवढं आपण पीठ जर असं कालून जर दिलं ते त्यांना रवण करायसाठी बी पचतं. तसंच आपण हा काही ही एक करडू आणि हे करडू असे तीन आहेत. हे आपलं शेळीपालन आताशी सुरुवात केलेले छोटंसं आहे. आता इथून मोहरे आपण अनेक शेळ्या आणून मोठं प करणार आहोत. आताशी छोटं आहे. नमस्कार, पर परत भेटूया पुढच्या व्हिडिओला.